अरे अरे.
विनंती की त्यांना यायचं पटकन. आपल्याला मुख्याध्यापकांचा.
आणि तुम्ही लोखंड व्हा. सध्या नका होऊ सोनं, नंतर मोठं झाल्यावर व्हा सोनं, मग कर्तृत्वानं सोनं व्हा नंतर. पण आता तुमचा जो फेज आहे विद्यार्थी दशेचा, हा लोखंडा.
जे जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार आपण करतो, गुणगौरव करतो. जिल्ह्यातील गुणवत्ता ही विकसित व्हावी, एक दृष्टिकोनातून जिल्ह्याचा शैक्षणिक विकास व्हावा हा उद्देश जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाचा आहे. त्याबरोबरच जिल्ह्यातील जे मुख्याध्यापक आतापर्यंत सेवा काम केली त्यांचा सेवेचा गौरव व्हावा आणि त्यांच्या उत्तर आयुष्यामध्ये चांगली भरभराटी यावी या उद्देशाने त्यांचा बी आम्ही सेवा गौरव करतो. जिल्ह्यातील शैक्षणिक वातावरण सुंदर राहावं, एक सखोख निर्माण व्हावा हा उद्देश जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाचा असतो. परीक्षेच्या माध्यमातून असो या एखाद्या उपक्रमाच्या माध्यमातून असो, नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं व्यवसायाभिमुख अभ्यासक्रम आहेत त्याच्या अनुषंगानं आपण या वर्षभरामध्ये विविध कार्यशाळा घेणार आहोत. त्या जिल्हा शिक्षणाधिकारी योजना असतील, माध्यमिक असतील, प्राथमिक असतील आणि जे आयुक्त आहेत जिल्हा व्यवसाय मार्गदर्शन यांच्या माध्यमातून ह्या म्हणजे.
द्वारे आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तसेच सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि आमच्या मुख्याध्यापकांनी जे अतिशय शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव योगदान दिलं त्याबद्दल त्यांचा आभारी पण आहे आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी मी शुभेच्छा पण देतो. आणि असंच परभणी जिल्ह्याचं शिक्षण क्षेत्रातील काम उत्तरोत्तर भरभराटीला जावं अशा शुभेच्छा देतो.
सर, जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाच्या माध्यमातून वर्षभरात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम घेतले जातात, काय सांगाल सर याबाबत?
हां, तर या अतिशय चांगले उपक्रम या बाबतीत घेतलेले जातात. यामध्ये शिक्षणाच्या दृष्टीनं जे वातावरण जे लागते शिक्षण चालू असण्याकरता त्याला हातभार होतो आणि शिक्षण क्षेत्रात नवीन नवीन उपक्रम झाल्यामुळे त्याचा नक्कीच विकास होतो.
सर, दहावी बारावी वर्षानंतर बी विद्यालय या निमित्ताने.
काम करूयात. विविध आपल्याकडे एक व्यवसाय मार्गदर्शनचं पण एक हे असते, त्या माध्यमातून संघाच्या माध्यमातून आपण पुढे भविष्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी एक कार्यशाळा आयोजित करूया.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.